अ, नुकत्याच ठाकरे गटात प्रवेश करणारे संजोग वाघेरे आज आपल्यासोबत आहेत. आज कोर्टाचा निर्णय आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, आज कोर्टाचा निर्णय येणार आहे, जो काही ठाकरे गट किंवा शिंदे गटाबद्दल असेल, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्ही जर पाहिलं तर आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे. न्यायदेवता ही सर्व सर्व बाबी लक्षात घेऊन हा निर्णय शंभर टक्के आमच्या बाजूने लागेल, ठाकरे गटाच्या बाजूने लागेल.
अ, ठाकरे गटातील जर आमदार अपात्र ठरले तर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, याच्यात भूमिका जर ते अपात्र ठरले तर हे सरकार पडेल आणि सरकार पडल्यामुळे मग ते ज्या गोष्टी पुढे होतील तर त्याच्यात आपल्याला सामोरं जावं लागेल आणि त्या मला असं वाटतं की शंभर टक्के हे सरकार पडेल.
ठीक आहे, धन्यवाद सर.